हे गाईस, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. तर आता ना आम्ही इथे आमच्या आम जिथे आंबे काढतो ना आम्ही तिथे आता जाणार आहे. कुड कुड इथे कुड कुडान असं म्हणतात, कुडणात कुडणात जाणार आहे. हे बघा, हे जंगलासारखं आहे. इथून खाली मंदिर आहे ना, मंदिराकडनं हे बघा, मंदिराकडनं आम्ही असं वर चाललो आहे. मग तुम्हाला प्रॉपर दाखवतो मंदिराकडनं वर जाताना. हे बघा, आम्ही असे हैनासं वरना जाणार आता, इथून वरून जाणार. वरी सगळे वर वर सगळे आंब्याचे बागा आहेत, ते तुमका दाखवतोय मी. थंय करवंदा, करवंदाचा झाड असा. हे बघा, ह्या ह्या फळा बघा, बघितलास? <laughs> आंब्याची ही झाडा, करवंदाचा झाड सगळे दाखवतो तुमका. हे बघा, आता भुतूत ना, ते बघा, ते भुतूत बघा, ते पण दिसा ना, तर आता तिथे जाणार तिकडे. हे बघा, हाय ना, हे बघा, हे व्हाळ, हे का पाणी लागलेलं नाही, पावसाळ्यात पाणी लागतं. हे बघा माझ्याबरोबर बघा कोण कोण आहेत. बघा, <laughs> थंय पाणी लागलेलं नाही, व्हाळात नाही तर पाणी असतं, पावसाळ्यातच असतं ना रे पाणी ह्या फळ व्हाळात या.
हाय. होय.
हे बघा, या आंब्याची झाडापासून सुरुवात झाली. तुमका दाखवते, चला. ही बघा शृंगा, शृंगाच ना ही, बैल बैलांक खाऊक देता ही.
होय होय.
ही हे अशी दिसते ती बघा, बैलांक खाऊक देता ही. आणि बघा हाय ना, ही ना, हे बघा, हे व्हाळ, खाली व्हाळ हा. व्हाळात पावसाळ्यात पाणी असतं. हे जाऊक मजा येते व्हाळात, होय की नाही रे?
होय. हो.
ते व्हाळ थंय थंय ती बघा, थंय व्हळी या, थंय आमची ती व्हळी, व्हळी जी केली ना शिमग्याची व्हळी करतात ती बघा थंय थंय तुमका त्या या दिसत ना मंडप बांधलेला, थंय डान्स बिन्स होतात. चला पुढे जाऊ आता, दाखव तुमका पुढचा पण सगळा. हे बघा दोन टगुरी आहेत.
खाली
हायना जर खाली गेला, इथून जर खाली गेला ना आम्ही खतम.
काही
मग खालचा ह्या बघा काटे आणि काटेच आहे ना इकडे, इकडे खाली खाली इकडे इकडे पाणी साचलं ना पावसाळ्यात, इथे मासे पकडायला येतात.
खाली खाली खाली.
ही बघा, ही पूर्ण तिथपर्यंत आहे. इथे झाड आहेत म्हणून तुम्हाला दिसणार नाही, पण ते ब-, ब-, आतमध्येपर्यंत आहे पूर्ण भुतूतपर्यंत. हे बघ इथून की तिथून व्हाळ संपतो आणि बघा इकडे मासे पकडायला स्टार्ट करतात, मासे येतात, ते मासे पकडायला जातात इथे. आणि बघा इथून आंब्याच्या झाडाची सुरुवात होणार आहे बघा. असं अख्खा तो अर्धा डोंगर कसा चढतो तसा यावचा लागता आहे. हे बघा कोकणात यावचा ते एवढा पुढचाच लागणार. ही बघा, ती बघा करवंदाची झाडा, ती बघा ती किती करवंदाची झाडं आहे मी आली.
आम्ही पुढे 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 जातो.
ही बघ पुढे आहे ती काय, ती काय, ही बघ, ही बघा, तुमका प्रॉपर दाखवते मग काय.
हे बघ. चला चला करून.
ही बघ, हे बघा, हे करवंदाचं झाड आहे बघा. हे बघ, बघितलं? हे बघ करवंद अजून धरली नाही चांगली, ही काय चांगली अजून धरली नाही आहेत.
हे बघ. आधी काढूच नको.
हे पूर्ण हे इथून आहे ना, इथून इथून जी सुरुवात होतात ना ती बघा थंयपर्यंत करवंद झाड, आणि त्याच्या त्याच्या जी बाजू पण तकडे त्या साईडला सगळे आंब्याची झाडं आहेत. ती आंब्याची झाडं आणि करवंदारी मी आंबट आहेत ती. ही बघा. आणि हय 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 दळे आहे ते काय, हयसून दळे सुरू होतात. आणि तुमका सांगितलं ना मासे पकडू तर पाणी खंयसून येता, पाणी मी तुमका दाखवतो, तुमका थंय या पाणी तर थंय येता, थंयसून तुमका मी दाखवतो जरा पाणी. बघा ना काय पण नको मी येले.
अरे बघूया तरी आम्हाला.
हे बघा तुमका दाखवते ना मासे जे पकडूचे पाणी ते. हे बघा आता आम्ही आम्ही खाली जाणार थंयसून, हे वरनं आम्ही आता खाली इला होय, थंय तुमका दाखवतो मासे, म्हणजे तलाव दाखवते, तलाव तर पाणीच ता तलावसारखा तुमका दाखवतोय.
आम्ही आमची बाईला आर्यनचा तो
हे बघा बैल,
काजू काजू बिया बघ त्या बघ लाल
हय हे बघा काजूचे झाड, हो काजूच्या झाडाच्या खालीच बसलेलो आहे बघा तो.
या.
चल दाखवूया. <laughs> हे बघ, हे बघा, <laughs> हे घुमीत बाजूक राव मी हे बघा ही काजूची झाडा, हे बघ, हे जाशी खाली, हे बघा नाही, हे बघा काजूचे घर दाखवतो.
आमचं आपलं जातो आपलं बाबा.
हे बघ, हे बघ बघितलंस तोडशी रे. हे बघा, आणि हे दोन मेंबर माझ्याबरोबर इलेले आहे. <laughs>
चला खाली जागा खाली जायचं लागते.
आणि खाली जातो आता आम्ही, आहे ना, तुमका दाखवते खाली जाताना. आता खाली आम्ही जातोय, खाली जातोय नक्की. हे बघा त्या साईडला तिथे धुरला, तिकडे तिकडे पण तिकडे भाताची होते ना रे, तिथे भात भात लावतात तिकडे.
हो
माझ्या मागे जर तुम्ही बघत असाल ना ते बघा तिकडे, तर तिथे भात लावतात पावसाळ्यात.
पावसाच्या हिरवागार
आता आता झाली असेल कापणी बिपणी सगळी झाली आता. आता आंबे यायची फक्त देरी आहे. आंबे आले, हे बघा, हे बघा, हे आंबे आले ना की मग सुरू होणार खरोखर आंब्यांची उलाढाल. <clears throat> झाडावर चालणार आंब्याची उलाढाल. हे बघा, हे बिटकी, हे बघा बिटकी सुरुवात झाली आहे जरा जरा येऊ का.
आंबो पडलो आंबो पडलो.
अजून एक महिना बाकी आहे, मग सुरू, मग मग सुरू होणार, मग मग सुरू होणार.
एक दोन महिन्यात होती. खाली पण गेला.
कसं बघ आहे ना, आहे ना, डोक्यावर ना आणि ह्याच्यावर ना जावचा लागता. हय ही बघा आम्ही आता खाली जाणार, खाडी ना खाली जातो.
हे बघ हे बघ आता
हाय ना मेल्यानं कोसायला लाव ना झाला मग. हे काय बघ काटे बघ, हे काय काटे बिटे काट्या बिट्यांनी आणला नाही होती बघ. तुमका दाखवतोय मी. हे बघा, तर बघा काताळा नाही बघा, हे काताळा सगळा हाय ना. पाय घसरलो की घसरलो. हय हय सगळी शांतता हय. काय मग काय हय सगळी शांतता. ही बघा हाय ना झाडा सुरुवात होती. ही बघा, ही बघा, हे बघा ह्याच्यात पाणी असतं. ह्याच्यात आता ह्याच्यात आता पाणी नाही, सगळं सुकलेला. हे बघा हे सगळं हैसून ह्याच्यात आता पाणी येतं सगळीकडे. हय बघा. आणि आम्ही आपण मगाशी थंय होता, आता खाली इला होय. काय हे बघा, हे बघा पाणी मी दाखवतो तुमका. चला सांभाळणे मी यायला पाहिजे. हे बघा हय जरा जरा हा पाणी झाडात ना म्हणून इथे हाय पाणी. हे बघा, नाहीतर सगळी पानं बिणं सगळी सुकलेली असतात. हय आता उ- आता आंब आता आंब्याचे दिवस ना, मग आता सगळी सुकते. हे बघा काय करता पाण्यात, कामधंदे नाही ते का. <laughs> चला तुम्हाला दाखवतो आता पुढे. हय योग मजा येतात कोकणात. हे बघा हे पूर्ण ही पाणी हे नाही ह्या. हे काय आता कुर्ले बिर्ले नाही, आता सगळी आता भरती नाही ओहोटी. हय पण हे बघा ह्या सगळ्या ते बघा थंय फक्त दळी आहेत, बाकी सगळ्या जंगलासारखा, सगळा जंगलासारखा आहे बघा, पूर्णच्या पूर्ण जंगल हा. त्याच्या मध्ये पाणी आहेत म्हणून त्याचं पूर्णच्या पूर्ण जंगल.
नंतर रात्री भरणार.
रात्री नाही, पावसाळ्यात भरणार. तर काय हे बघा पाणी, हे बघा खाल्लं नाही बघ, इकडे इकडे पाणी आहे, इकडे काय खेकडे बिकडे असतात म्हणून इकडे पाणी आहे जरा. हे काय बघा दोन्ही साईडला इथे वाट आहे पूर्ण अशी जायला. हे बघा ह्या साईडला पण पाणी, त्या साईडला पण पाणी. ते बघा तिकडे पण पाणीच पाणी आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा यांचे यांचे कारभार सुरू झाले खाली इल्यावर.
तिकडे इकडे असं
खेकडे बघतात. <laughs>
असलो तर वर भरती येतं पाणी आता.
आता तर भरतीच येणार खुळ्या. हे बघा कामधंदे नाही तसे करतात.
तर लवकर लवकर भरती येत पाणी.
हे बघा हे पाणीच पाणी. हा आता भरतीची वेळ झाली ना, आता आता हे रस्तो पण जाईल पाणी जर वर इला तर. हे बघा आता सगळी पालखी बिलकी नाचलेली. आता ह्याची गुढीपाडव्याची सुरुवात होती.
सर्वात
गुढीपाडवा झालं की मग जर आंब्याक सुरुवात होईल. ते बघा पाणीच पाणी, फ्रेश पाणी ना, ते पिऊ पण शकता मी याली.
हम्म.
हे काय
का
आता जाणार तिकडे वर, वरच दाखवतो तुम्हाला मग कलाम बिलाम. चला
हे काय तर
हे बघा आत्ता आम्ही परत वर आलो जिथे होतो तिथे. आणि हे बघा तर मगाशी जिथे होतो ना तिकडेच आलोय. पूर्ण जमीन आहे बघा, पूर्णच पूर्ण असं ओपन वातावरण. तिकडे आता आमले हे बघा कसे चालतात बघा दोन वामने पुढे. आता इथून अजून बघू ते त- पाणी आता भरतीची वेळ आहे म्हणून आम्ही तिथून निघालो. ते खेकडे बिकडे त्यांनी काहीतरी घेतलेलं आहे, ते शिंपल्यासारखं काहीतरी गोगल कायच्या शेलसारखं काहीतरी घेतलंय त्यांनी. मला दाखवतो नंतरला. आणि चला पुढे, मग कळेल तुम्हाला पुढे पुढे. आता असं व्हाळ सगळा सुकलेला आहे इकडचा. पाऊस आला ना पाऊस की मग तो भरती येतो वाळ वाळ भरती झालं की मग पाणीच पाणी. पुलाच्या खालना पण आणि पुलाच्या वरना पण पाणी येतं मग. म्हणजे तुम्हाला ती खाडी दाखवली ना ती ती पण भरते पूर्ण. तिथे मासे पकडायला जातात मग. आता ती सुकली, आता भरतीच्या वेळानं की आता जरा जरा तिकडे पाणी वाढेल. हां हे आता कुठे घेऊन चालले आहेत काय माहिती. चला बघू आता हे कुठे घेऊन चालले आहेत ते. ह्याला उन्हात नाही एवढं ऊन इथे, इथे लय ऊन लागतंय. वर आलं ना की जाम ऊन लागतं वर. चला बघू आता कुठे नेत आहेत ते. मग आता ना ते वरनं जे तुम्हाला त्याचं स- दिसलेलं ना तलाव, ते आता आम्ही पूर्ण खाली आलोय. मला वाटलं हे वर घेऊन चालले आहेत, पण आता पूर्ण खाली आलोय, पूर्ण खाली. हे बघा, ही बघा, ती बघा व्हडी बघा. आता पूर्ण खाली आलोय आम्ही. मला प्रॉपर दाखवतो, थांबा प्रॉपर दाखवतो मला. हे बघा पूर्ण खाली आलोय पूर्ण. ते बघा मागाशी तिथे वर होतो, आता इथे खाली आलोय. हे व्हडी बिडी बघा. हे सोडशा मी येले ना व्हडी.
हे पूर्ण साफ पाणी. हे काय, हे बघ, हे बघा प्रॉपर आहे की.
लाटा लाटा
हे बघा
लाटा येते लाटा. हे बघ लाटा आली.
साफ पाणी मिळेल नु.
लाटा येते.
हे काय, हे बघा पूर्ण पाणीच पाणी आता.
लाटा पण येते तेवढी.
हे बघा ही वडी, ह्यांच्या वडी असते ना रे ते कुर्ल्यांची नी.
वा.
मग वाटला तर जाळी बघून मी येले. काय आहे काय नाही. आता वर जाणार आम्ही. हे बघा काय करतात बघा हे. मी गेलं का बरं कच्चच असतो. आणि मग आता जाणार आहे वर. चला आता ना, आता खालून आलो आम्ही. हे बघा यांनी काय ते ना गोळा केलेला आहे बघा. आणि खालना इला आम्ही भरतीले म्हणून आम्ही पळाला. भरतीत भेटले असते तर झाला असता खतम. म्हणून आता तर ह्या दाखवते ब्लॉग हई संपवतोय मी. चला रे,
चला.
हे दमले. हे बघा हय ऊन आलंय, लगेच ह्या होत होता.
हा
हय ऊन ना लय म्हणून
खालनाच खालनाच
हय ना.
कोणाचं?
चला सावळीतनच जाऊया. हे बघा हे सगळे माझे जे मागे दिसतात ना सगळे आंब्याचीच झाड आहेत. सगळे आंब्याची झाडं. ही बघा सगळी आंब्याची झाडं. ती करवंदन दाखवलंय ना ती फक्त आमची आहेत. हे ह्यांचे ह्यांची ह्याची. आता आहे ना आम्ही परत खाली जाणार. हे काय होय काटेरी बिटेरी आहेत सगळीकडे म्हणून बाकी काय नाही जाऊ का. सगळीकडे काटे बिटे आहेत सगळीकडे लावलेले. हे बघा आता इथून चाललो आम्ही घरी. तर हा ब्लॉग मी इथेच संपवतो. हे सगळे ना काय ते गोळा करून आलेले ते काय माहिती ते का काय म्हणतात ते माशासारखेच आहेत काय ते पुंजावून इलेले आहे ते. तर आता हा ब्लॉग मी इथेच संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अजूनही कोणी चॅनलला नवीन असेल तर त्यांनी सबस्क्राईब करा. भेटूया आपण नवीन नवीन ब्लॉगमध्ये. तर चला आजचा ब्लॉग मी इथेच संपवतो. बाय.